ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये आधुनिक काळात संशोधनाचं महत्त्व जे आहे ते प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. आज कोणतीही अशी ज्ञानशाखा नाही की जिच्यामध्ये संशोधन जे आहे ते संशोधन सुरू नाही. कारण मानवामध्ये जिज्ञासा नावाची जी प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीने संशोधनाला जन्म जो आहे तो जन्म दिलेला आहे. कारण आपल्या अवतीभोवती वेगवेगळ्या घटना घडत असतात, विजा चमकत असतात, ढगांचा गडगडाट होत असतो, समुद्राला भरती ओटी येत असते, दुष्काळ पडत असतो, भूकंप होत असतात. तर या ज्या घटना घडतात, समाजामध्ये घडतात, निसर्गामुळे घडतात, तर मानवामध्ये जिज्ञासा नावाची जी प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीमुळे या घटना का घडतात, कशामुळे घडतात हे जाणून घेण्यासाठी मनुष्य जो प्रयत्न करतो त्या प्रयत्नाला संशोधन असं म्हणतात. कारण संशोधनाच्या माध्यमातून आपल्या मनामध्ये जी जिज्ञासा निर्माण होते त्या जिज्ञासाची तृप्ती करण्याचा प्रयत्न हा मानव करत असतो. जसं न्यूटनने सफरचंद झाडावरून पडताना पाहिलं आणि मग त्याच्या विचारात असा विचार आला की सफरचंद झाडावरून खालीच का पडलं, वरती का गेलं नाही. त्यानंतर मग त्याने अनेक प्रयोग केले, तेव्हा त्यांना दिसलं की वरून फेकलेली कोणतीही वस्तू ही जमिनीच्या दिशेने पडत असते. तर असं का होतं? तर याच्यामागे काहीतरी कारण असलं पाहिजे, याच्यामागे काहीतरी शक्ती असली पाहिजे. आणि मग त्यांनी संशोधन करायला सुरुवात केली आणि गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीचा शोध घेतला. म्हणून मानवामध्ये ज्ञान मिळवण्याची जी लालसा असते किंवा जी भूक असते, या भुकेमधून संशोधनाचा जन्म झालेला आहे. म्हणून संशोधन ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना ज्ञान मिळवण्यासाठी आवश्यक मानली जाते. कारण संशोधनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या घटना असतील, प्रसंग असतील किंवा विषय असतील, या विषयाबद्दलचं नॉलेज किंवा माहिती जी आहे ती माहिती प्राप्त करता येते. संशोधन ही अत्यंत व्यापक संकल्पना आहे. याच संकल्पनेचा एक भाग म्हणून आपण सामाजिक संशोधन या संकल्पनेकडे पाहतो. कारण सामाजिक संशोधन हे संशोधनापासून वेगळं नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. सामाजिक संशोधन हे संशोधनाचाच एक भाग आहे. फक्त फरक इतका आहे की सामाजिक संशोधन जे आहे ते समाजाशी संबंधित असतं किंवा समाजामध्ये जे वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात, समस्या निर्माण होतात त्याच्या संदर्भातलं असतं. म्हणजे समाजामध्ये ज्या समस्या निर्माण झाल्या, ज्या घटना घडल्या, जे प्रश्न निर्माण झाले त्यांच्या मुळाशी काय कारणं आहेत, या कारणांचा शोध घेऊन त्याच्यावर योग्य उपाययोजना ज्या आहेत त्या योग्य उपाययोजना सुचवण्यासाठी सामाजिक संशोधन जे आहे त्या सामाजिक संशोधनाचा आधार जो आहे तो आधार घेतला जातो. सामाजिक संशोधन म्हणजे काय हे जाणून घेण्यासाठी आपण त्याच्या काही व्याख्या ज्या आहे त्या व्याख्या आपण लक्षात घेऊ. सामाजिक संशोधन म्हणजे काय याबद्दल अनेक अभ्यासकांनी व्याख्या ज्या आहेत त्या व्याख्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मोझर नावाच्या अभ्यासकांनी केलेली व्याख्या प्रसिद्ध आहे. मोझर असं म्हणतात की सामाजिक संशोधन म्हणजे काय, तर सामाजिक संशोधन म्हणजे सामाजिक घटना असतील किंवा सामाजिक प्रसंग असतील किंवा सामाजिक समस्या असतील याविषयीचं नवीन ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून केलेल्या क्रमबद्ध प्रयत्नाला सामाजिक संशोधन असं म्हणतात. म्हणजे समाजामध्ये एखादी घटना घडली, एखादी समस्या निर्माण झाली, याविषयीचं अधिकचं नॉलेज प्राप्त करण्यासाठी आपण जे प्रयत्न करतो, शास्त्रीय प्रयत्न करतो, त्याला सामाजिक संशोधन असं म्हटलं जातं. दुसरी व्याख्या व्हिटने नावाच्या अभ्यासकांनी केलेली आहे. त्यांच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मानवी समूहाच्या संबंधाचा अध्ययनाचा समावेश हा समाजशास्त्रीय संशोधनामध्ये होतो. म्हणजे सामाजिक संशोधनामध्ये जर कशाचा अभ्यास केला जात असेल तर मानवी समूहामध्ये जे आंतरसंबंध आहेत या आंतरसंबंधांचा अभ्यास हा विशेषतः सामाजिक संशोधनामध्ये केला जातो. या दोन्ही व्याख्यांच्या आधारावर आपल्याला थोडक्यामध्ये असं सांगता येईल की समाज जीवनामध्ये ज्या वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात या समस्येबद्दलची ज्ञानप्राप्ती करण्याच्या उद्देशाने जी कार्ययोजना हाती घेतली जाते या कार्ययोजनेला सामाजिक संशोधन असं म्हटलं जातं. यानंतर सामाजिक संशोधन म्हणजे नेमकं काय किंवा सामाजिक संशोधनाच्या कसोट्या काय आहेत की ज्याच्या आधारावर आपल्याला मानता येईल की हे सामाजिक संशोधन आहे. तर वेगवेगळ्या अभ्यासकांनी सामाजिक संशोधनाच्या काही कसोट्या सांगितल्या आहेत किंवा सामाजिक संशोधन कसं ओळखावं याचे काही निकष जे आहेत ते निकष सांगितले आहेत. तर सर्वात पहिला निकष असा सांगितला आहे की सामाजिक संशोधन हे नेहमी सामाजिक घटनेशी निगडीत असतं.
म्हणजे सामाजिक संशोधन कशाला म्हणायचं की ज्या संशोधनाच्या माध्यमातून एखाद्या सामाजिक घटनेचा किंवा सामाजिक प्रश्नाचा किंवा सामाजिक समस्येचा अभ्यास जो आहे तो केला जातो आणि या अभ्यासाच्या माध्यमातून सामाजिक जीवनाचे जे वेगवेगळे पैलू आहेत, कारण सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून सामाजिक जीवनाचे जे पैलू आहेत या पैलूंचं अध्ययन जे आहे ते अध्ययन केलं जातं. त्यानंतर दुसरी कसोटी त्यांनी सांगितली आहे की सामाजिक संशोधन कसं आहे हे ओळखण्यासाठी दुसरी कसोटी आहे की सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून समाजामध्ये ज्या घटना घडतात या घटनांबद्दलचा परस्पर संबंधांचा अभ्यास जो आहे तो परस्पर संबंधांचा अभ्यास केला जातो आणि या अभ्यासाच्या माध्यमातून समाजाची जी कार्यप्रणाली आहे किंवा कार्यपद्धती जी आहे ही कार्यपद्धती समजून घेण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न केला जातो. तिसरा मुद्दा असा मानला जातो की सामाजिक संशोधन हे ऐकीव गोष्टीवर आधारित नसतं, तर सामाजिक संशोधन हे अनुभवावर आधारित असतं, कारण अनुभवाच्या आधारावर तथ्य गोळा केले जातात आणि या तथ्याच्या आधारावर सामाजिक संशोधन जे आहे ते सामाजिक संशोधन केलं जातं. त्यानंतर सामाजिक संशोधनामध्ये विशेषतः मानवी वर्तनाचा अभ्यास जो आहे तो मानवी वर्तनाचा अभ्यास केला जातो. विशेषतः मानवी वर्तनाचा अभ्यास करण्यासाठीच सामाजिक संशोधन जे आहे ते सामाजिक संशोधन केलं जातं. तसंच सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून ज्या सामाजिक समस्या आहेत त्यांचं परीक्षण केलं जातं. आता उदाहरणार्थ घटस्फोटासारखी सामाजिक समस्या आहे, तिचं परीक्षण केलं जाईल, घटस्फोटाचे समाजावर काय परिणाम होतील याचा अभ्यास केला जाईल आणि ही समस्या कमी करण्यासाठी किंवा घटस्फोटावर काय काय उपाययोजना करता येईल जेणेकरून समाजामध्ये घटस्फोटाचं प्रमाण कमी करता येईल. म्हणजे सामाजिक समस्येचं मूळ शोधण्यासाठी, त्याच्यामुळे होणारे समाजावर होणारे दुष्परिणाम शोधण्यासाठी आणि त्याच्यावरच्या उपाययोजना ज्या आहेत त्या उपाययोजना सुचवण्यासाठी देखील सामाजिक संशोधन हाती घेतलं जातं. सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून सामाजिक जीवनाचा अभ्यास करता येतो किंवा समाजामधलं जे वास्तव आहे या वास्तवाचा देखील सर्वांगीण अभ्यास जो आहे तो सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून केला जातो. तसंच सामाजिक संशोधनाचा अभ्यास करण्यासाठी वैज्ञानिक पद्धतीने पद्धतशीर अध्ययन पद्धती जी आहेत त्या अध्ययन पद्धतीचा वापर केला जातो. तसंच सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून जे निष्कर्ष हाती येतात हे सापेक्ष असतात, कारण विज्ञानामध्ये ज्या पद्धतीने निरपेक्ष निष्कर्ष निघतात तसे निष्कर्ष सामाजिक संशोधनामधून निघत नाही, कारण सामाजिक संशोधनामध्ये मानवी वर्तनाचा अभ्यास केला जातो आणि मानवी वर्तनावर काळाचा, परिस्थितीचा प्रभाव पडत असतो आणि मानवी वर्तनामध्ये नेहमी बदल होत असतो. म्हणून सामाजिक संशोधनामधले जे निष्कर्ष असतात ते विज्ञानासारखे निरपेक्ष नसतात, तर ते सापेक्ष असतात. त्याच्यामध्ये काळ आणि वेळेनुसार बदल होत असतात. त्यानंतर सामाजिक संशोधन हे सामाजिक नियोजन जे आहे ते सामाजिक नियोजनासाठी देखील केलं जातं. आता सामाजिक संशोधनाची वैशिष्ट्ये काय आहेत? त्या सामाजिक संशोधनाची काही वैशिष्ट्ये अभ्यासकांनी सांगितले आहेत. सर्वात पहिलं वैशिष्ट्य सांगितलं आहे की सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून सामाजिक घटना ज्या आहेत या सामाजिक घटनांचा अभ्यास करता येतो. हे पहिलं वैशिष्ट्य सांगितलं आहे. दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलं आहे की सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून नव्या तथ्यांचा शोध घेता येतो आणि जुनी जे तथ्य असतील, विचार असतील, सिद्धांत असतील त्यांचं परीक्षण जे आहे ते परीक्षण करता येतो. म्हणजे नवी तथ्य शोधण्यासाठी आणि जुन्या तथ्यांचं परीक्षण करण्यासाठी सामाजिक संशोधन जे आहे ते सामाजिक संशोधन हाती घेता येतं. त्याशिवाय सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून समाजामध्ये ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्या घटनांमधला कार्यकारण संबंध जो आहे तो कार्यकारण संबंधाचा अभ्यास जो आहे तो करता येतो. कारण समाजामध्ये कोणतीही घटना घडते त्याच्यामागे काहीतरी कारण असतं आणि त्या कारणाचा शोध घेण्यासाठी आपल्याला सामाजिक संशोधनाचा उपयोग होत असतो. तसंच सामाजिक संशोधन हे प्रामुख्याने समाजामध्ये जे निर्माण झालेल्या समस्या आहेत या समस्यांचा अभ्यास करून या समस्या सोडवण्यासाठी काय उपाययोजना करता येतील किंवा या समस्येचं निर्मूलन कसं करता येतील याबद्दलचे जे उपाय आहेत ते उपाय सुचवण्यासाठी देखील केलं जात असतं. तसंच सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून समाज परिवर्तनाला चालना देण्यासाठी आवश्यक मार्ग जे आहेत ते मार्ग सुचवण्यासाठी देखील सामाजिक संशोधन केलं जातं. म्हणजे सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून समाज परिवर्तनाला पोषक वातावरण कसं तयार करता येतील याबद्दलच्या काही सूचना ज्या आहेत त्या सूचना देखील करता येतात. तसंच समाजामध्ये जे संघर्ष असतील, तणाव असतील, या तणावाचं निराकरण करण्यासाठी विविध पर्याय कोणकोणते आहेत या पर्यायाचा शोध घेण्यासाठी देखील सामाजिक संशोधन केलं जातं. कारण सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून एखादी समस्या सोडवण्यासाठी वेगवेगळे पर्याय जे आहेत ते पर्याय हे सुचवले जातात.
आणि शेवटचा मुद्दा अभ्यासकांनी सांगितला आहे की सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून जे निष्कर्ष हाती आलेले असतात किंवा जे सिद्धांत मांडलेले असतात, या सिद्धांताच्या माध्यमातून भावी संशोधन जे आहे ते भावी संशोधनाला चालना मिळत असते. म्हणून सामाजिक संशोधन हे संशोधन गॅप भरण्याचं काम जे आहे ते संशोधन गॅप भरण्याचं काम करत असतं किंवा भविष्यामध्ये होणाऱ्या संशोधनाला पाया निर्माण करण्याचं कार्य जे आहे ते पाया निर्माण करण्याचं कार्य हे सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून चालत असतं. तर आज आपण सामाजिक संशोधन म्हणजे काय, त्याचा नेमका अर्थ काय, सामाजिक संशोधन कसं ओळखायचं आणि सामाजिक संशोधनाची वैशिष्ट्ये काय याची सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.